आज आपण बघणार आहे व्हेज मोमोज रेसिपी. सॉफ्ट आणि टेस्टी स्ट्रीट फूड आहे. त्यासाठी लागणाऱ्या सगळ्या भाज्या आहेत. गाजर आहे, कांद्याची पात आहे, फरसबी आहे, कोबी आहे, सिमला मिरची, कोथिंबीर, आलं लसूण. या सगळ्या स्वच्छ भाज्या आपण धुवून घेऊया आणि ते चिरून घेऊया. चॉपरवर कोबी आपण बारीक करून घेऊया. गाजर, बीन्स आणि सिमला मिरची, कांदा. तुम्ही बघताय कोबी आहे, सिमला मिरची, कांद्याची पात, कोथिंबीर, आलं लसूण, गाजर. चॉप केल्यामुळे मोमोज भरताना अगदी इझी भरले जातात, त्यामुळे भाज्या ह्या चॉप करून घ्यायच्या. कोबीला मीठ लावून घेतलंय. आता त्याच्यातलं पाणी आपण सगळं काढून टाकूया. कोबीमध्ये ऑलरेडी पाणी असतं आणि मोमोज भरताना ओलावा नको, त्यामुळे आपण कोबीमध्ये मीठ टाकून त्यातलं सगळं पाणी काढून टाकणार आहे. कापडामध्ये बांधून घ्यायचं सगळा कोबी आणि कापडाने हे पाणी पिळून घेतलं तरी हरकत नाही. आता स्टफिंगमध्ये भरण्यासाठी आपल्या सगळ्या भाज्या रेडी झाल्या आहेत. चॉपरवर चॉप करून घेतल्या आहेत आपण. आता मोमोजची चटणी करण्यासाठी आपण हे टोमॅटो घेतले आहेत. हे टोमॅटो आपण चिरून घेऊया आणि बॉईल करायला ठेवूया. टोमॅटो आपण चिरून घेतलेत. सोबत आलं लसूण, पाण्यात ह्या मी मिरच्या भिजून घेतल्या, काश्मीरी मिरची आणि बेडगी मिरची, त्या पण आता आपण टोमॅटोमध्ये टाकून घेऊया. हे सगळं एकत्र करून आता आपण बॉईल करून घेऊया जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं. चटणीसाठी हे सगळं बॉईल होईपर्यंत आपण मोमो कव्हरसाठी मैदा भिजवून घेऊया. मोमोज तयार करण्यासाठी वरचं कव्हर मैदा घेऊया, थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि थोडंसं तेल.
आता भिजवून घेऊया. कणकेच्या पिठाप्रमाणे हे भिजवायचं आहे. पाणी अगदी थोडं थोडं घालून भिजवा, एकदम पाणी टाकून भिजवू नका. पीठ जर सैल झालं तर मोमोज चांगले होत नाही, त्यामुळे ती काळजी घेणं अगदी जरुरी आहे. थोडंसं वरून तेल लावून घेऊया. आणि आता आपण वीस मिनटं रेस्ट द्यायला ठेवूया. रेस्ट देणं हे जरुरीचं आहे, त्यामुळे पीठ छान मुरतं आणि मोमोज एकदम सॉफ्ट आणि छान बनतात. आता आपण हे रेस्ट द्यायला ठेवून देऊया वीस मिनटं. झाकून ठेवायचं आहे म्हणजे ते पीठ कडक होत नाही. आता आपण एक पोहा चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे, त्याच्यात थोडंसं पाणी टाकून घेऊया. कॉर्नफ्लॉवरची आपण स्लरी तयार करून घेतली आहे. यात आपण ही कॉर्नफ्लॉवरची स्लरी टाकून घेणार आहे. आणि दोन मिनटं आता आपण उकळू देऊया. थोडंसं मीठ टाकून घेऊया. बघू शकता टोमॅटो छान शिजलेत आणि कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे छान असा घट्टपणा आला आहे. जर तुम्हाला चटणी अगदी आंबट लागत असेल टोमॅटोची तर त्यात थोडीशी साखर टाकून घ्या, म्हणजे बॅलन्स राहील. टोमॅटोच्या बिया आणि जे जाडसर काही वाटण आहे ते निघून गेलं आहे. जर ती तुम्हाला अजून घट्ट हवी असेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवरची स्लरी त्याच्यामध्ये टाकून दोन मिनटं उकळून घ्यायची. आता ही आहे मिरपूड, थोडीशी मिरपूड आपण त्याच्यात टाकून घेऊया. तेव्हा तयार आहे आपली मोमोज बरोबर खाण्यासाठी टोमॅटोची चटणी. एका परातीमध्ये सगळ्या भाज्या मिक्स करून घेतल्या तरी हरकत नाही, किंवा कढईमध्ये आपण या टाकून त्याचं थोडंसं माश मॉइश्चर असतं ते कमी करून घेतलं तरी हरकत नाही. त्या दोन्ही पद्धतीमधली कुठलीही एक पद्धत वापरा. आपण मोमोजचं स्टफिंग तयार करणार आहे. थोडंसं तेल टाकून घेऊया. हे आलं लसूण आहे, आलं लसूण टाकून घेऊया.
कोबी आहे, पाणी काढून घेतलं आहे मीठ टाकून, तुम्ही मगाशी बघितलं आहे. गाजर आहे, कांद्याची पात आणि कांदा आहे, सिमला मिरची आणि फरसबी, बीन्स, कांद्याची पात आणि कोथिंबीर, धणेजिरे पूड आहे, काळं मिरं पूड आहे, थोडंसं मीठ, चमचाभर सोया सॉस घेतोय आपण आणि रेड चिली सॉस आहे तो थोड्या प्रमाणात, आणि टोमॅटो केचप. अशा प्रकारे आपलं मोमोजचं स्टफिंग तयार झालं आहे. या स्टफिंगमध्ये मी हे चीज आहे ते किसून घेणार आहे. हे पनीर केलं आहे मी घरी, ते थोडंसं पनीर त्याच्यात क्रश करून घेणार आहे. तेव्हा हे पनीर आणि हे चीज मी त्याच्यात टाकून घेतलं आहे क्रश करून. ते आलू मोमोज, सोया मोमोज, पनीर मोमोज, चिकनचे मोमोज या सगळ्या पद्धतीने केले जातात आणि वेगवेगळ्या शेपमध्ये पण केले जातात आणि आपण ते स्टीम पण करू शकतो, फ्राय पण करू शकतो. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आजकाल हे मोमोज हे स्ट्रीट फूड अगदी सगळ्यांना आवडायला लागले. तेव्हा घरीच हे बनवा. आता मैद्याची मोमोजसाठी जी कणिक भिजवून ठेवली होती, अर्धा तास झाला आहे, ती आपण बघूया. ही नुसती मैद्याची भिजवलेली आहे आणि ही गहू आणि मैदा मिक्स अशी भिजवून घेतली आहे. तेव्हा तुम्ही नुसत्या गव्हाचे, मैद्याचे किंवा गहू आणि गव्हाचं पीठ आणि मैदा मिक्स आवडेल त्याप्रमाणे पीठ भिजवून ते मोमोज करू शकता. अशा प्रकारे मैद्याची पोळी लाटून घ्यायची आणि एका वाटीने त्याच्या पुऱ्या तयार तयार करून घेऊया. आता या पुऱ्यांची साईज लहान मोठी तुमच्यावरती आहे. एका कढईत आपण पाणी घेतलं आहे, त्याच्यात रिंग ठेवली आहे आणि या चाळणीला आपण तेल लावून घेणार आणि मग त्याच्यावरती तयार केलेले मोमोज ठेवून घेणार आहे. अशा आपण पुऱ्या तयार करून घेतल्या आहे. आता आपण याच्यामध्ये स्टफिंग भरणार आहे.
वेगवेगळ्या शेपचे मोमोज, ज्या प्रकारचा शेप तुम्हाला आवडतोय येतोय त्या प्रकारे शेप बनवा. मोदकाच्या आकाराचा.
आता हे मोमोज आपण सगळे स्टीम करायला ठेवलेत दहा ते पंधरा मिनटं. हे एकदा स्टीम करून झालेत मोमो आणि हे दुसऱ्यांदा ठेवलेत स्टीम करायला. अशा प्रकारे वेगवेगळ्या आकाराचे आपण मोमोज केलेत आणि ते स्टीम करायला ठेवलेत दहा ते पंधरा मिनटं. अशा प्रकारे वेगवेगळ्या आकाराचे मोमोज आपण तयार केलेत. हे गहू आणि मैदा मिक्स मोमो आहेत आणि हे नुसते मैद्याचे आहेत. असे दोन्ही मिक्स मोमोज तुम्हाला दाखवले आहेत. तुम्ही रंग बघू शकताय गव्हाच्या पिठाचे आणि मैद्याचे, वेगळा रंग आलाय, लगेच समजतंय. तुम्हाला ज्या पद्धतीने बनवायचे असतील गव्हाच्या पिठाचे किंवा मैद्याचे त्या पद्धतीने तुम्ही मोमोज बनवू शकता. आणि मोमोजचे भरपूर प्रकारचे वेगवेगळे शेप आहेत, तेही तुम्ही देऊ शकता. आपण मोदकाचा केलाय, पानाचा केलाय, एक समोशाचा केलाय, अजून वेगवेगळ्या प्रकारचे शेप आपण तयार केलेत. अशा प्रकारे आपले मोमोज तयार आहेत. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे बघा तुम्ही स्टफिंग आतलं आतलं स्टफिंग तुम्ही बघू शकता. पानाच्या आकाराचे हे मोमोज तयार केले. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्या टोमॅटोच्या चटणीमध्ये आपण कुठल्याही प्रकारचा कलर वापरलेला नाही आहे, तरी पण अतिशय सुंदर लाल कलर कलर आलेला दिसतोय. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर टोमॅटोची लाल भडक चटणी तयार झाली आहे.